नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली उपवासाची रेसिपी आहे वरीच्या तांदळाचे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र जाळीदार घावन आणि चटणी. चला तर मग हे घावन आणि चटणी मी कशी बनवली ते आपण आता पाहूयात. नमस्कार, आज बघा मी तुम्हाला उपवासाचे घावन दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी 2 वाट्या वरीचे तांदूळ हे 5 ते 6 तासांसाठी भिजत घातलेले होते. हे पहा चांगले असे भिजलेले आहेत. ह्या वरीला आपण भगर सुद्धा म्हणतात. हे बघा आता मी हे वाटून घेत आहे. हे बघा मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. त्यासाठी एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते मी अगोदर या ग्लासामध्ये काढून ठेवते, म्हणजे मला जर लागलं पाणी ना तर मी तेच पाणी वापरणार आहे. हे पहा मिक्सरला असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा आता आपण या भांड्यात काढून घेऊया. हे पहा आपण मिश्रण अगोदर बघायचं आहे. थोडंसं घट्ट वाटतंय मला. ते मगाशी मी ग्लासामध्ये बघा पाणी ठेवलेलं, हे बघा तेच मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलंय, तेच मी थोडंसं टाकून देते ह्याच्यामध्ये. हे बघा, हे पहा इतपत आपल्याला पाहिजे आहे, कारण जास्त ना घट्टही नको आहे आणि एकदम पातळही नको आहे. बघा ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे. हे बघा इकडे बघा उपवासासाठी मी इथे चटणी पण करणार आहे. त्यासाठी बघा इथे दही घेतले मी, अर्धी वाटीपेक्षा जरा कमी दही घेतले, घरचं दही आहे. इथे खोबरं घेतले मी इथे पाव वाटी, मीठ चवीनुसार, शेंगदाणे घेतलेत मुठभर आणि इथे मिरच्या घेतल्या. जर तुम्हाला इथे जिरं हवं असेल किंवा तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही तेही घेऊ शकता, कारण मी उपवासाची केली, सर्वांना ते चालत नाही, त्यामुळे मी एवढेच पदार्थ दाखवलेले आहेत. आता बघा ही चटणीसुद्धा मी लगेचच अशी वाटून घेणार आहे. हे पहा चटणीसुद्धा आपली छान अशी वाटून झालेली आहे. जास्त आपण घट्टही केली नाही आणि जास्त पातळ केली नाही. ही बघा ही चटणी अशी छान झाली. वाटते वेळी मी अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, त्या दह्यामध्येच आपली चटणी एवढी छान अशी बरोबर झालेली आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आता आपण काढून घेऊया. आता आपण या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे घावन करायचे आहेत. बघा गॅसवरती मी भिडं ठेवलेलं आहे तापत. आता आपण त्याला तेल लावून घेऊया. हे बघा आपण तांदळाचे कसे घावन करतो तसेच करायचे आहे ते. हे बघा आता आपण त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण लगेचच असं बघा हे मिश्रण असं ढवळून त्यावर टाकायचं आहे.
टाकते वेळी गॅस मोठा करायचा आणि बघा झाकण लावून ठेवायचं. झाकण लावल्यानंतर आपण गॅस मध्यम ठेवायचा आहे. 10 ते 15 सेकंद आपण झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर आपण झाकण काढून ठेवायचं आहे आणि थोडा आपण सुकायला द्यायचं आहे. आता आपण बघा चारी बाजूने असं मोकळं करून घ्यायचे आहे कडा. ही बघा कडा आपली मोकळी झालेली असेल तर आपण काढायचं आहे. तुम्हाला जर परतवायचं असेल तर तुम्ही परतू पण शकता, पण मी परतणार नाहीये. हे बघा आता मी काढून ठेवते. इथे बघा मी जाळीचे बघा इथे मी चाळण घेतली आहे, चाळणीवरती मी हे ठेवत आहे. हा त्याने कसं हवा आपली जाते आणि घावना असा नरम पडत नाही, पाणी सुटत नाही त्याला. आता आपण दुसराही घावना तसाच करायचा आहे, त्याच पद्धतीत तोही तसाच करायचा आहे. आता आपण परत असं हे मिश्रण परत ढवळायचं तेल लावल्यानंतर भिड्याला आणि परत टाकायचं आहे. हे बघा परत परत आपण तेच करायचं आहे. जेव्हा आपण घावना टाकू तसा, हे बघा पहिल्यांदा साईडने टाकून द्यायचं, मग मध्ये टाकायचं आहे बघा. आणि गॅस बघा मी मोठा ठेवलेला, आता आपण मीडियम ठेवायचा आहे गॅस आणि त्याच्यानंतर आपण हे झाकण ठेवायचं आहे. आता आपण दुसरा घावना सुद्धा काढून घ्यायचा आहे. बघा सहज असं कडा मोकळ्या होत आहेत. आता आपण काढून घेऊया. हे बघा तो मगाचा घावना मी फोल्ड करून ठेवलाय, त्याच्यावरती आता हे टाकते. आता असेच मी सर्व घावणे करून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीमध्ये आपल्याला आपले उपवासाचे वरीचे तांदळाचे घावन आणि उपवासाची चटणी ही तयार झालेली आहे. ही उपवासाची चटणी आणि घावन कुठच्याही तुम्ही उपवासाला बनवू शकता. आता ह्या उपवासाला, नवरात्रीच्या उपवासाला अशा प्रकारे माझ्या पद्धतीने असे पांढरे शुभ्र जाळीदार वरीच्या तांदळाचे घावन आणि चटणी करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमंडळीसोबत माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.